निधी आम्ही जागेसाठी जमा केला. नेहमी बोलताना चर्चा व्हायची, त्यावेळी संदीप सरांकडे जे काही आपल्याला सांगतात, सुचवतात, त्यावेळी आठवण येते ते एका कवींच्या ओळी. तो कवी असं म्हणतो, शेण झालो माती झालो दुसऱ्यांचे घर सारवीत गेलो. शेण झालो माती झालो दुसऱ्यांचेच घर सारवीत गेलो, स्वतःचे मात्र राहून जावे, का बरे असे व्हावे, का बरे असे व्हावे. हा प्रश्न जेव्हा संदीप सरांना छळतो तेव्हा आपलेही घर आपण सारवले पाहिजे, आपले घर उभे राहिले पाहिजे, ही एक नवी दृष्टी आणि एक नवं स्वप्न तुमच्या माझ्या डोळ्यामध्ये पेरण्याचं काम संदीप काळेंनी आणि व्हॉइस ऑफ मीडियाने केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकारांची वसाहत झाली पाहिजे, पत्रकारांचं घर झालं पाहिजे, त्यांचं स्वतःचं घरकुल उभं राहिलं पाहिजे. ही सगळी संस्था आपले स्वप्न आपल्या उरात पेरते आहे. मित्रांनो, या ठिकाणी गरज आहे तुम्हाला मला निष्पाप निष्कलंक पुढे जाण्याची आणि आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी काम करण्याची. हे काम आम्ही हिंगोलीतून करतो आहोत. अनेक जिल्ह्यामधनं संदीप सरांच्या सूचनेनुसार वर्धा, मला वाटतं धुळे या ठिकाणांच्या जिल्हाध्यक्षांनी माझ्याशी संपर्कही साधला की आपण घरकुलांचं काम कसं करताय.
सन्मान्य विक्रमसिंह पाचपुते अगदी 2 मिनिटात आपल्याला एका मिनिटात शुभेच्छा देतील.
तुम्ही तर मुंबईतल्या सत्ता केंद्राजवळ असता, ते तर कुठे जिल्ह्यात आडगावात काम करत असतात. परंतु तरीही या पत्रकारांसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला गेला तर कॉर्पोरेट जगतात विक्रमजी, तो संपादक असेल, तो इतर कोणी पत्रकार असेल, तो एक प्रकारे डिस्क्वालिफाय मानला जातो. जसं निवडणूक लढवण्यासाठी अनेकदा विनाकारण सुद्धा अपात्र ठरवलं जातं, तसंच ती वेदना असते, तसंच ते दुःख असतं. अनेक पत्रकार इथे काय घडतं, कायदे खूप येतात, ते महिलाविषयक कायद्यांसारखंच आहे, सांगायसाठी कायदे आहेत, प्रत्यक्षात मात्र सुळावर चढण्यासारखीच अवस्था असते. आमच्या अँकर्स काय होतो, खूप लवकर व्हायरल होतात ना एखादी चूक झाली तर. कधी लाईव्ह टीव्ही समोर, लाईव्ह कॅमेऱ्यासमोर बसून समोर टीव्हीवर असणारं वाचतच नाही तर काही वेळा अनेकदा अचानक काही घडामोड घडली तर माझ्यासारखा संपादक नाही नाही याच्यावर बोला आता असं जेव्हा सांगतो, त्या अँकर्सचा विचार कधी कोण करतं? व्हायरल खूप लवकर होतात. आज तकच्या एका अँकरची क्लिप वर्षानुवर्ष फिरते, ती केस विचारत होती, ते ऑन एअर नव्हती हो, ब्रेकमध्ये चुकून कोणीतरी ते शूट केलं आणि ते व्हायरल केलं. आपण नावं ठेवायला मोकळे. आमचे रिपोर्टर मित्र, मी सांगितलं मगाशी, प्रामाणिकपणे सांगितलं, संपादक आहे तरी आमच्यासारख्या सामान्य पत्रकारांना प्रत्येक गोष्टीचा अभ्यास असेलच असं नसतं. त्यातही जे स्ट्रिंजर सतत धावपळ करत असतात, कितीही सांगितलं की हातातला स्मार्टफोन हा स्मार्टली वापरा, खूप काही साध्य होतं, तरी सुद्धा वेळ असतो. पुन्हा विक्रमजी, डेटा क्रांतीचा काळ आहे हा. मी मुंबईत आहे, मी नवी मुंबईत बसतो स्टुडिओमध्ये. एक वेगळा डेटा भेदभाव सुरू झालेला ज्याच्यावर कोणीच बोलू पाहत नाही. तुमच्यातला जर कोणी सजग असेल तर कृपया PIL करा. काय घडतो, जिओचं, एअरटेलचं, वोडाफोनचं जे पॅक तुम्ही घेता तेच मी घेतो ना, किंवा तेच बिल मी भरतो ना. मग असं कसं घडतं की मुंबईत मला बऱ्याचशा ठिकाणी प्राईम लोकेशनला अव्यात 5G मिळतो, 4G तर मिळतोच मिळतो, आणि तुम्ही ग्रामीण भागात वावरताना तुम्हीच आठवून सांगा मला, किती वेळ तुम्हाला असं इंटरनेटचं निरंतर कनेक्शन मिळतं? त्याच बँडविथचा डेटा तुम्हाला मिळतो ज्यासाठी तुम्ही पैसे मोजले असतात, तेच पैसे जे एक मुंबईकर ग्राहक म्हणून मी भरतो. का असं घडतं? हा भेदभाव नाहीये? हे राईट टू कन्झ्युमरमध्ये येत नाही? हाच भेदभाव कृपया कोणीतरी काम करा. म्हणजे विक्रमजी, तुमच्यासारख्या तरुण नेत्यानं यात लक्ष घातलं पाहिजे. खरं तर ग्रामीण भागासाठी शहरातल्या झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा हा भेदभाव दिसतो. पालघर माझा आवडता जिल्हा, तिकडच्या आदिवासी विभागांमध्ये मी फिरतो, डोंगरावर जावं लागतं, झाडांवर चढावं लागतं अनेक ठिकाणी. हा डेटा भेदभाव जो आहे ना, तसाच एक छुपा भेदभाव आमच्या मीडियातही आहे. संदीपजी, आहे आपल्या मीडियात. जे स्टाफवर असतात ते कसे पत्रकार, आणि जे अंशकालिक राबतात, इतर व्यवसाय करतात, कसं होणार हो? मला माहीत नाहीये आजच्या काळातलं, कारण मी सुरुवातीला 92 ते 2000 पर्यंत प्रिंट केलंय, पण आताचं मला बिलं किती निघत असतील माहीत नाही.
खरं तर या कार्यक्रमात येऊन आपल्यासमोर विचार मांडणं म्हणजे थोडक्यात कोणी वाईट वाटून घेऊ नये, पण आमच्याकडे.